Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज पाच वाजता उठून मी एवढी रेडी बिडी झालो मी, म्हणजे आता वाजलं सात, कितीतरी वाजलं असतील, सहा साडेसहा. तर आज आम्ही चाललो एकविरीला मामाच्या पोराची केस घेऊन. तर बघा लास्टपर्यंत ब्लॉग. पहिला आई येत नव्हती, पण आता आई रेडी झाली यायला. साडी बिडी काढते बघा मस्त. तर चला भेटू पुढं. तर आता सर्वात झाला वेला तयारी बियारी केली आणि आता एकदम पाच वाजतांशी काही खाल्ला नाही, तर सात वाजला आता. आणि आता बसलो चाय पियाला गाईस. मी गुड्डे खाते बघा, म्हणून गुड्डे सारखे झाले. आणि गाईस एक सांगू तुम्हाला, अशी ऑफ कॅमेरा मी एकदम भारी दिसते. मिररमध्ये बघते ना चिकनी चमेली दिसते, आणि अशी मिररमध्ये बघते ना जेव्हा स्वतःची व्हिडिओ काढून आता, तसं वाटतं शी कशी दिसते. म्हणून तुम्ही असं नका समजू की शी कशी दिसतंय, तशी समोरची चांगली दिसते, फक्त कॅमेरामध्ये अशी दिसते. तर तर हिची एक्झाम आहे म्हणून ही येत नाही. पप्पाला आणि हिला मी घरी ठेवून चाललो आणि हिची एवढी करपले ना, एवढी करपले आम्ही चाललो. तो बघा तोंड बघा तिचा. आणि जलपे नमक काय
दोनशे दिलं तर दोनशे
काय दोनशे दिले
आणि पन्नास पण दिलं, शंभर पण देत होती मम्मी ओरिओची कॅडबरी आणायला.
बघा. मम्मी पण बसली गुड्डे घेऊन चाय.
मम्मी चांगला.
आता निघलो घरात ना गाईस. आणि हे बघा आमचा हिरो सुवान. परत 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 हाय गाईस. तर आता निघलो आम्ही आणि जाऊ इकोन जाऊ, कारण की
बाबू ये चल,
इको अशी सुटसुटीत मस्त पलतो ना.
ये लवकर चाचू. हा थांबते, ये चाचू जाईल, ये बाजूशी ये.
बघा ॲस्थेटिक हिरो ए उडी मारली.
हं, ये ये लवकर, ये बाजूशी ये.
तर चला जाऊ गाईस. आता निघलो आणि आम्ही इकोन बघा कसे बसले
Oh my God.
आणि लोक सगळे पुढं बसले आणि आम्ही पाठी बसलो डिक्कीन. इथं बघा त्याला जेसीबी आणायचं तिथे दिसतच नाही. आता कुठे जायचं असेल तर जेसीबी आणायला. आणि काय आवडतं ना तर जेसीबी, नुसतं जेसीबी जेसीबी करत असत गाईस. तर आता मी काय डिझेल भरायला थांबलो आणि लाईन दाखवतो मला. इथून ते पूर्ण तिथपर्यंत लाईन आहे तिथं. आणि आम्ही तो वडापाव खातोय. सकाळ खायला बियला घेतला मग.
गाईस आता आलो आम्ही.
दीदी याच्या ये डगरी उभा राहिलं दीदी तो
हेच डगरीवर आलतं का गाईस? तुम्ही यो सीन आठवला? प्रीत प्रीत दादाचं इथं सॉन्ग शूट झालता आणि तेव्हा प्रीत दादा उभा होता आणि कॅमेरा असा होता आणि झाडं दिसत होती. मम्मी सन्ना आम्ही खालीच टाकून आलतो, गाडी चढत नव्हती ना, बिचारा चालत आला कारण की त्यांना पनिशमेंट भेटली, कारण की आम्हाला पाठी बसवलं नाही आणि ती मारण्यासारखी सगळी पुढे बसले तेव्हा त्यांना पनिशमेंट भेटली. गाईस आता आम्ही चढतून म्हणजे वरती आणि चढता चढता मामाला काहीतरी पियाचं होता तेव्हा आलो पियाला.
मामाला नाही, मामा मी जायचे का पिणारच नाही मामाला.
आणि मम्मी बघा काय बघायला गेली लगेच. आई आम्ही एवढं पळत आलो ना तिघं, बघा फायनली आईच्या गडावर आलो. आता जरा मस्त मस्त वाटतंय. तर चला बघा एकदम आले आले असे पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागले, जाम भारी वाटलं. तर चला मग बघू पुढे भेटतील मामाचं. गाईस बघा अंगात आला, बाबा किती जणांच्या अंगात आलाय. ते बघा पाठी पण डेंजर, पण मला भीती वाटते अशी. गाईस बघा आईचे देवला कोंबडं बघा दिसतात. आता आम्ही आला आतमध्ये जायची लय घाई झाली, बट ही लोक असतेच त्यांना तर का तिथून व्हिडिओ काढून देतील म्हणून आताच बघा बाहेरशी काय. ये जवळ आलो ये. काहीच तर आता दर्शन वगैरे घेतला, मस्त दर्शन झालं. आणि तिथं जाऊन डोलं बंद करून काही समजलंच नाही, काय मागायला पण भेटलं नाही. एकदम स्वर्गवाली फिलिंग होते. काही मला कसं सांगू. आणि मला काय दिलं, एकटीलाच सगळं दिलं की कोणालाच दिला नाही माहिती. एवढं भारी वाटलं ना, म्हणजे असं नाही सगळ्यांनी दिला पाहिजे होता, बट मला भेटला नाही तो एकदम खुश. <laughs> जाम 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 बरं वाटलं, एकदम असे स्वर्गवाली वाईब येत होते, एकदम मस्त, एकदम भारी. मस्त दर्शन पण मस्त झाला, जास्त गर्दी नव्हती, काय नव्हता. प्लस तिथं जाऊन पण बराच वेळ तिथं होतो मी, पण थोडी झाली काय गडबड लगेच केली, पण काय नाही मस्त वाटलं, जाम भारी वाटलं. गाईस बघा अंगण आलं.
एक स्कॅम झाला, हसू नका. तिथं अंगण आलतं ना, फर्स्ट मी क्लिप काढली ना, तर त्याच्यावर मी बोललो गाईस डान्स बघा, त्याच्यानंतर मला अंगण. गाईस तर आता आम्ही चाललो खाली, झाला मस्त दर्शन वगैरे, तर चाललो आता. याला बघा टिंगूला आहे. तर भेटू आता खाली. तर आता आलो आम्ही फार्म हाऊसवर आणि तिथं काय जास्त शूट करता नाही आलं कारण की फोन स्विच ऑफ झालता. तर आता आलो आणि जेसिकाला बघा गाईस, मग अशी हसत होती, हस रे हस, बा बा. काय नाही, अशी का करते जेसिका, तू पचका गेला अख्ख्या व्लॉग मध्ये, हसते नव्हतं म्हणा. गाईस तुम्हाला फार्म हाऊस दाखवते, थांबा, आवाज नसेल तुम्हाला माझा. इथं बघा गाईस, गेस करा, इथं एक शोध झाला कुठला तरी, कमेंट मध्ये सांगा. पियाला बसली तिथं. गाईस जेवायचं मेन्यू बघा, चिकन, अजून याला काय येतं, कोंबडी वडे, भात, अजून भाकरी, भाकरी तर असतात, अजून कांदा लिंबू. आणि इथं बसली सगळी जेवायला. मी पण चालू जेवायला, लय भूक लागली. गाईस सर्व बसले खाली जेवायला आणि मला प्रिन्सेस ट्रीटमेंट दिली. मी वरती बसलो आणि कोंबडी वडा, भाकर, भात, मटन, चिकन. आणि मी आता जेवीन आणि मग भेटू पुन्हा. नंदीने दिलं मला सगळं वाढून. तर आता आम्ही पाण्यात चाललो, आम्ही कपडे बिपडे आणलेला कारण की मावशीने, रोशना मावशीने कॉल केला का कपडे बिपडे आणा म्हणून मम्मीला. तर झालं रेडी, त्या दिवशीच आणतो उचलून, कारण पप्पा काय कंटाळा आला तर कपडे घाला. नंदीला बघा. गाईस आता पाण्यात आलो, आवाज नसेल तुम्हाला कारण की गाणी लावलं म्हणून. याला बघा, अ, इथं बघ. बघा पाणी वंड गाईस, टाचन मोबाईल यांना बघा. बाबा कधी गोरी येतून. गाईस याचा टकला करताना आम्ही नाही पोहोचलो म्हणून दाखवताना आला. आता बघा याचा टकला.
यो यो हनी सिंग.
गाईस आता पाण्यात आलं, लय मजा येते. जेव्हा कसं लय पाण्यानं वाटतं, तिथं पण गेलतो ना आम्ही, तसं पाण्यानंच होता. काही झालं तर रेडी वगैरे. फोन पडला बेचारा मामा. बाबा
संजय बारा यो लव.
गाईस जेवतो बघ कसं मामा. मामा आहे बघ ना. गाईस जेवायला बसलेली लोक. हा बाबा, हा मावशी, तुला तर भेटलोच नाही मी सकाळशी भेटलो ना म्हणजे.
काय काय? हा, हे सकाळची नाही.
प्री बॉय
वाकरी तिकरी झाली.
शपथ आज काकानी आणि रोहित मामानी एकच पिले, सेम पिले वाटतं तुम्ही, कारण की सेम करता सेम.
मामा आहे ना तो.
हा मग रोहित मामानीच बोललो.
मावशी.
काकाने डबल टिबल पिली आहे.
रोहित मामाने डबल.
दिसतंयच ते, दिसतंयच.
अरे मावशी, मावशी.
रोहित मामाचा.
ब्लॉक टाकणार आहेस का?
ओ अरे तुझ्या असं.
राहू का ना.
तुझं ऑपरेशन झालंय,
सांगते काय आता, बिचारा आजारी आहे ना, तू जास्ती करते, सांगते काय?
परत नवाला लागल. अरे तो ऍडमिट होता आयसीयू,
अरे अरे ओम
परत आयसीयू मध्ये काय त्याला.
काढतो ताई माझा, काढतो ताई. गाईस आता निघलो आम्ही बघा. Jessica bye. आता बसतून सर्वी आणि भेटू मग डायरेक्ट घरी गेल्यावर.
आणि आपण दोघीच मस्त नाही चिपकून.
मारवल्या ती मध्ये.
तिला आम्ही किडनॅप केले असते. भाषण दिलं असतं म्हणा.
भाषण. Bye bye
ए सकू, ए टकलू, बाय.
bye bye. आम्ही सोनला गाड्या बिड्या चिक्क्या विक्क्या पक्का खायला गेला ना जाव तर इग्नोर करा because
खाया बियाला घ्यायला चल.
Because दिसतं मी विचित्र विचित्र. एवढं ढंप काढलं नाही याला बघा, याच्यासाठी स्पेशली. याला कंच आवडेल तो घ्यायचा आहे, पण बघू आता कंच घेते यो.
बघ कुठले पाहिजे
गाईस एवढं चोखी आहे ना, एवढं चोखी म्हणजे सगळं त्याच्या मर्जीचं लागतंय. एक मोठा एवढा एवढा ढंपा घेतला तो नको, तो नाहीच पाहिजे, तो किकीला दे बोलतो, म्हणजे आरोहीला दे. आणि आता दुसरा घ्यायला आलाय.
हे सगळे कोकणात रे, कोकण कुठलं कुठं
बाबू का आवडला तो शोधतोय इथं एवढं टाकून सुद्धा इथं बी शोधायला आला, म्हणजे एवढा.
काय पाहिजे?
गाईस आम्ही आलो होतो थ्री डी मध्ये जेवायला, म्हणजे आता जेवायला पण साडेआठ वाजले आणि आम्ही लवकरच आलो because घरी जाऊन कोण बनवणार नाही, एवढ्या दमून आलो. आणि आता बघा जाम भूक लागली गाईस, लय भूक लागली, लय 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 भूक लागली. खाऊ आणि लगेच घरी जाऊ. गाईस त्याचा ढंपा घेतला ना मी, तो असं करतोय आणि मी उठतच नाही.
मी नाही येत तुझा.
मी काय बाय बाय मी काय.
बाय. याचं हे घेतलं ना ढमका काय जेसीबी नाही तर मला कालच विचारा सांगा गाईस. बाबा लाजते बाबा, काय काय यार. बाबू परत, बाबू परत. काय रिॲक्शन याला बोलताय रिॲक्शन म्हणजे याला ऍक्टिंग भेटू शकते इन फ्युचर, कारण की एवढं बरं ऍक्टिंग करते बोललं तर बघा. म्हणजे आता सध्या तर ओव्हर ऍक्टिंग करते, म्हणजे बारकी पोरं ओव्हर ऍक्टिंगची ऍक्टिंग करायला शिकतात. मग आता आमचं सुहान बघा. बाबा ऍक्टिंग देखो गाईस, इसकी ऍक्टिंग. बाबू इथं बघ बाबा. बाबू आता समज इथं काहीतरी सीन झाला आणि मोठे असं एक्सप्रेशन तर काहीतरी. एक दोन तीन. ओ my God, Tu pass, Tu pass, Tu acting के लिए एक सबसे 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 हटके. अरे बाप रे गाईस, मारा लाडो. तर फायनली आता आलो घरी आणि आपला व्लॉग इथंच एंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्लॉग कसा होता. चला बाय बाय, गुड नाईट.